माझे नाव हरिओम गजानन वाघमारे. मी राजीव गांधी हायस्कूल, ताडबोरगाव, इयत्ता आठवीचा विद्यार्थी. सर, मला कार्यक्रम खूप चांगला वाटला व सर्वात आधी मी मेहमूद सरांचे धन्यवाद करतो की त्यांनी सरांना बोलून आम्हाला इतके छान मार्गदर्शन केले व नंतर सरांचे धन्यवाद करतो, त्यांनी आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केले.
खूप छान, धन्यवाद. जाताना सर या लेकरांचं प्रेम घेऊन जाणार आहे मी. तुझा प्रश्न विचार. पुढे आयुष्यात काही करायचंय बेटा तुला? काय बनायचं तुला?
वादक.
वादक बनायचं. अरे वा, अफलातून, बढिया. त्याच्यासाठी वादक बनायचंय तुला. वादक बनण्यासाठी कोणतं क्वालिफिकेशन लागत नाही, पण या जगांमध्ये पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये कमीत कमी डिग्री असावी. सगळ्याच प्रकारचे वादक, नुसतं फक्त वादकच वाजवायचं नाही, सगळ्याच प्रकारचे वाद्य वाजवता आले पाहिजे. ती क्षमता आपल्या अंगात येण्यासाठी सगळ्याच प्रकारचे आपल्याकडे प्रबोधनात्मक जेवढे कार्यक्रम होतात तिथं वादकांची एक विशिष्ट प्रकारची एक शैली असते. कोणी पखवाज वादक असते, कोणी ढोलकी वादक असते, कोणी फक्त वादकच सुंदर पद्धतीने वाजवतो. त्या सगळ्यांच्या शैलीचा अभ्यास करायचा आणि आपली स्वतःची वेगळी शैली निर्माण करायची. सच्या प्रत्येक बॉलला सिक्सरच मारायचा. आपला सच्या, आपला सच्या म्हणजे जणू की ते तुमचा चड्डी यार आहे. म्हणजे गावात एकाच नाल्यावर सोबत बसायचे समजा. हे इलेकर असे म्हणाले, आपला सच्या. मी नाही पाहिलं सच्याला बघा, तेंडुलकरचा सच्या रे, सचिन तेंडुलकर. कोण आहे तो आज क्रिकेटचा? कोण आहे? देव आहे, बादशाह नाही रे, देव आहे, है ना? ए सच्या आहे ना, सच्याचे बघा, हाय का नाही? हाय का नाही? Yes or no? या सगळ्यांच्या प्लेअर मध्ये मात्र लक्षात ठेवा, धोनी बाबा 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 बाबाचे ते धोनी कशामुळे ते फेमस आहे रे? त्याचा शॉट मारण्याची पद्धत कोणती आहे, त्याचं ते वैशिष्ट्य बघा. आणि ह्या स्पर्धेमध्ये आज आम्हाला इतरांपेक्षा वेगळं जर काय व्हायचं असेल ना, तर स्वतःची शैली डेव्हलप करता आली पाहिजे. Yes or no? Yes or no? अति उच्च असलेल्या चांगल्या प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घे आणि पुढं फ्युचरमध्ये चांगला एक वादक बन. आम्ही आलो पाहिजे उद्या, ह्या लेकरांना आम्ही गायडन्स केलं होतं, याचं फक्त आम्हाला वाद्य ऐकायला यायचं आहे. ह्या मुलाच्या स्वप्न भरारी पंखांना आमच्याकडून शुभेच्छा. या मुलासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा.